आमच्या इथे वसई विरार आणि मुंबई आणि मुंबई उपनगर आणि पालघरमध्ये खास करून होळीसाठी बनवणारा पारंपरिक पदार्थ इथे मी बनवलेला आहे. तर त्याचं नाव आहे पापड्या. ते तांदळापासून बनवलेल्या असतात आणि होळी म्हणजे रंगांची उधळण. तर मी त्याच्यासाठी एक कलरफुल पापडीसुद्धा बनवली आहे, त्याच्यामध्ये बीट टाकून. सुकल्यावर ही अशी होते पापडी. असा हा आमच्याकडे होळीचा सण उत्साहाने साजरा केला जातो.
गोड का साखरेवाला?
नीरजचा कवडा मला व्हॉट्सअपवर कॉल येऊन गेला, नॉर्मली नाही लागलं.